जिथे आम्ही स्पॉटवर पाहिलोय, अजूनही तिकडे डेड बॉडीचा पत्ता नाही आणि डेड बॉडी मिळणं पण मुश्किल, म्हणजे कारण एवढे छिन्नभिन्न झालं आहे. भयानक आहे की कोणाचा हात गेलाय, कोणाचा हात हात दिसतोय, कोणाचे बोटं दिसतोय, असं सगळं तिकडे आम्हाला सांगितलं गेलं. आणि पुन्हा ते काम त्यांचं सुरू आहे. पण मुळात ही या कंपनीच्या मालकाची निर्देश आहे हा पूर्णतः त्यांना त्यांच्या याच्यामुळे ही सगळी घटना घडली. त्याच्याबद्दल सेफ्टी फीचर्सनी काहीही तिकडे नव्हतं. मुळात तिकडे चार हजार पाच हजार कामगार काम करतात, त्या कामगारांना बारा ते अठरा हजार फक्त पगार दिला जातो आणि त्यांचं क्वालिफिकेशनचा पत्ता नाही, किती काय आहे, कुठे स्किल लेबर आहे, त्यांचं काय असायला पाहिजे, अनस्किल्डचं क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे हे, आणि मिनिमम वेजेसप्रमाणे सुद्धा त्यांना पेमेंट दिलं गेलं नाही, दिला जात नाही. आणि त्यांच्या एवढं म्हणजे ही तर खा प्रायव्हेट कंपनी आहे, डिफेन्ससाठी जरी काम करत असेल काय डिफेन्सची कंपनी नाही. आणि यांनी डिफेन्ससाठी जे काही बनवलं जातं त्यामध्ये दारुगोळा बनवला जातो. त्या संदर्भात एवढ्या म्हणजे इतका सेन्सिटिव्ह विषय असताना इकडे फार भयावह मला आम्हाला परिस्थिती बघायला मिळाली आणि आम्ही सगळी माहिती घेतली आहे. उद्या सर्वच माहिती आज आम्ही देणार नाही, उद्याला आम्ही सभागृहापुढे सगळी माहिती ठेवू. पण एक सांगितलं पाहिजे की अजूनही कुणाही विरुद्ध गुन्हा दाखल झालेला नाही. फक्त रेकॉर्डला पोलिसांनी आपल्या पोलीस डायरीला नोंद केलेली आहे, हे अज्ञात असं म्हटलेलं आहे. पण त्या सगळ्यांना आमची मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पन्नास लाख रुपये कंपनीने त्यांना त्या प्रत्येक कुटुंबाला मदत दिली पाहिजे आणि त्याबरोबरच त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना तिकडे नोकरी दिली गेली पाहिजे. आणि सरकार काय देतं ते सरकारच्या तिजोरीतून मिळेल, पण कंपनीने मात्र पन्नास लाख रुपये दिले पाहिजेत. याच कंपनीमध्ये दोन हजार अठरामध्ये ती परिस्थिती झाली होती, त्यावेळेस पंचवीस लाख रुपये दोन हजार अठरामध्ये तेथील मृत्यू झालेल्या कामगारांना मिळालं होतं. आणि आजही ती मागणी आता सहा वर्षांनी जर वीस लाख न दहा लाख देऊन त्या कुटुंबाला उद्ध्वस्त करत असतील तर आम्ही सोडणार नाही. उद्या विषय येणारच आहे, अधिवेशन सुरू आहे आणि त्या मालकावर गुन्हा दाखल व्हावा अशी आमची सर्व मागणी आहे. कारण तेवीस वर्षाची मुलगी, त्याला ट्रेनिंग नाही, तिचं क्वालिफिकेशन किती आहे ते बघितलं गेलं नाही आणि आणून कामाला लावतात. त्या एक्सक्लुझिव्हमध्ये कामाला लावणं तर त्याला तिचा किमान किमान तो आणि कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं कंत्राटी पद्धतीनं कामाला, ते काय खेळ लागलाय काय, कुणाच्या मर्जीनं कुणाच्या आशीर्वादानं हे सगळे धंदे चालले, ते लोकांच्या जीवनाशी खेळ चाललाय, ते आम्ही सोडणार नाही. आम्हाला लोकांना न्याय पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सगळी परिस्थिती माहिती घेतली आहे. उद्या त्याला हाऊसमध्ये आम्ही हा विषय काढू.
S O P S O P S O P S O P follow झाली नाही.
sir, जी घटना घडली त्याला कंत्राटी पद्धतच जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
हा
कंत्राटी पद्धत जबाबदार आहे जी घटना घडली त्याला?
कंत्राटी पद्धत तर आहेच, कंत्राटी पद्धत कोणी लावली? मालकच जबाबदार ना त्याला. कंत्राटी तर आहेच राज्यामध्ये चालला. आता या सगळ्या अशा म्हणजे विशेष म्हणजे हे तर हे विषय आहेच आणि तो एकदम इको सेन्सिटिव्ह झोन आहे. हा, यापासून वाईल्ड लाईफ डिस्टर्ब झालीच, त्या फॉरेस्टची जागा त्यांना दिली गेली सत्तर एकर हेक्टर, ते सगळे नियम धाब्यावर बसून त्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम झालं. आणि विशेष म्हणजे हे दारुगोळा तयार करणाऱ्या स्फोटक तयार होतात तिथे, या फॅक्टरीमध्ये काम करणारा त्याचा त्याला कुठल्या प्रकारची ट्रेनिंग देताय तुम्ही? बावीस तेवीस वर्षाचे तरुण तिकडे काम करतात, त्यांचं शोषण होत आहे आणि दहा हजार बारा हजार पंधरा हजार रुपये पगार दिला जातो. तर हे सगळी माहिती घेतली आम्ही, आम्ही ते करू आम्ही.
प्रशिक्षित नव्हते सगळा कामगार वर्ग आणि दुसरं जे सेफ्टी नॉर्म्स होते त्याचं पालन झालं नाही, कारण जिथे काम करत होते सेफ्टी नॉर्म्स नसल्याचं काही कामगारांची तक्रार.
शंभर टक्के बघा, ही घटनाच घडली नसती जर तसं असतं तर. त्यांनी सेफ्टीच्या दृष्टीनं सेफ्टी नॉर्म्स तर या ठिकाणी फारच कडक असायला पाहिजे, फार स्ट्रॉंग असायला पाहिजे. पण ते ते म्हणतात की नाही तिकडे त्यांनी ज्या टेक्निकल भाषेत सांगितलं ते सीइंगचं काम चालू होतं, म्हणजे फायनल, त्यासाठी हे अनस्किलचे लेबर आम्ही लावले. तिथे जे स्फोटक आहेत त्या ठिकाणी तुम्ही अनस्किल लेबर वापरताच कसे? ते सगळे स्किलच असले पाहिजेत. म्हणजेच स्पष्टपणे दिसतो आहे की त्या मालकाची ही जबाबदारी आहे, त्याची ती निग्लिजन्सी आहे, त्याच्या प त्याच्या त्या सगळ्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे, हे स्पष्ट झाले
बरं सर, सीएम डीसीएम येऊन गेले, मागच्या दाराने चाले, मागच्या गेटने गेले, मागच्या गेटने रिटर्न सुद्धा गेले.
वडेट्टीवार
प्रसार माध्यमांना कोणती पत्री अ, प्र- प्रतिक्रिया त्यांनी दिली नाही, याबद्दल काय सांगाल?
आहे. तर त्याबद्दल मी बोलण्यापेक्षा उद्या हाऊसमध्ये विचारू, तुम्ही मागच्या दारातून का गेलात, पुढच्या दारातून का नाही गेलात, हे विचारू.
असे गरम कसे जाईल?
वडेट्टीवार जी हिंदी में जान वडेट्टीवार जी हिंदी में जानना चाहेंगे, आज जो ब्लास्ट हुआ है, बहुत से कामगारों की जिंदगी हुई है, आप जा।